पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज महाराष्ट्र दौरा आहे. आज ते मुंबई आणि नवी मुंबईत उपस्थित राहणार आहेत. तसेच विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर प्रथमच ते महायुतीच्या आमदारांसोबत संवादही साधणार आहेत. भारतीय नौदलाच्या जहाजाचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणार आहे. I N S Surat, I N S Nilgiri आणि I N S Vagsheer यांचं या युद्धनौका आजपासून भारतीय नौदलाच्या सेवेत दाखल होतील. पाच डिसेंबर रोजी महायुतीच्या सरकारच्या शपथविधीसाठी पंतप्रधान मोदी मुंबईत आले होते. त्यानंतर आज ते पुन्हा दुसऱ्यांदा मुंबईत येणार आहेत. तसेच नवी मुंबईमधील इस्कॉन मंदिराचा आज लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. लोकार्पण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज खारघरमध्येही येणार आहेत. मुंबईच्या नौदल गोदीत पंतप्रधानांच्या हस्ते I N S Surat, I N S Nilgiri आणि I N S Vagsheer या तीन युद्धनौकाचे राष्ट्रार्पण होईल. भारतीय नौदलाचे अधिकारी आणि कर्मचारी या कार्यक्रमाला आपल्या कुटुंबासमवेत दाखल व्हायला सुरुवात झाली. सुरक्षेच्या कारणास्तव वाहनांना प्रवेश नसल्याने नौदलाच्या वाहनांनी निमंत्रितांना आणलं जात आहे. नेव्हीच्या टायगर प्रवेशद्वारावरून सर्वांना मुख्य कार्यक्रमासाठी सोडलं जात आहे. तीन प्रमुख नौदल लढाऊ जहाजे कार्यरत करणे ही संरक्षण उत्पादन आणि सागरी सुरक्षेच्या क्षेत्रामध्ये जागतिक नेतृत्व करण्याच्या भारताच्या दृष्टिकोनातून घेतलेली एक उत्तुंग झेप आहे. तीन युद्धनौकाचे राष्ट्रार्पण झाल्यानंतर पंतप्रधान मोदी हे महायुतीचे मंत्री तसेच आमदारांशी संवाद साधतील, त्यांना मार्गदर्शन करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत मोदी मंत्र्यांसह आमदारांना काय कानमंत्र देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच मुंबई आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान मोदी आज प्रामुख्याने पहिल्यांदाच महायुतीच्या आमदारांसोबत संवाद साधणार आहे. यावेळी महायुतीच्या सर्व आमदारांना आपापल्या मतदारसंघातील काही विषयांबद्दल विचारणा करण्यात येऊ शकते. तसेच आज दुपारी साडेतीनच्या सुमारास नवी मुंबईतील खारघर येथील इस्कॉन मंदिराचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. इस्कॉन मंदिराच्या काही अंतरावरती हेलिपॅड तयार करण्यात आले असून या हेलिपॅडवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तीन वाजता येणार आहेत व खारघरमधील इस्कॉन मंदिराचे लोकार्पण त्यांच्या हस्ते पार पडेल. हेलिपॅडवरती सध्या पाणी मारलं जात आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नवी मुंबई पोलीस देखील सज्ज आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.